बातमी आहे कल्याणमधून. उद्धव ठाकरे यांनी कल्याण लोकसभेच्या मतदारसंघाचा आढावा घेतला होता. यावेळी आता त्यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर चांगलीच टीका देखील केली होती. श्रीकांत शिंदे यांच्यासमोर तगडा उमेदवार द्यावा, सुषमा अंधारे यांना उमेदवारी दिली पाहिजे अशी मागणी आता सामान्य शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. डोंबिवली शिवसेना ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर यांनी कल्याण लोकसभेचा उमेदवार कोण द्यावा या अशी प्रक्रिया व्यक्त केली होती. तर कल पाहता सामान्य पदाधिकारी जरी दिला तरी काहीच टेन्शन नाही, सुभाष भोईर हे आहेतच. लोकसभेच्या रिंगणात आम्ही काही पदाधिकाऱ्यांनी सुचवले होते की सुषमा अंधारे यांना उमेदवारी दिली पाहिजे, हा मतदारसंघ त्यांच्या फेवरचा देखील आहे. विरोधकांना जशास तसे उत्तर द्यायला त्या सक्षम आहेत. आदित्य ठाकरे हे मोठे नेते आहेत. ठाकरे यांच्या स्वागताला गर्दी जमली नव्हती अशी टीका खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली होती. त्यावर खामकर यांनी सांगितले की खासदार शिंदे यांच्या डोळ्यावर चामड्याचे चष्मे आहेत, कारण ठाकरे यांच्या स्वागतासाठी कट्टर शिवसैनिक आणि कुठेही विकला न जाणारा कार्यकर्ता होता. जो क्राऊड आला त्याला आम्हाला आवरता देखील आलं नाही असं देखील त्यांनी सांगितलं आहे.
त्यांच्या डोळ्यांवरती आहे ना चामड्याचे चष्मे आहेत असंच म्हणावं लागेल, कारण जे पब्लिक होतं ते प्रत्यक्ष बघा, व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. आणि कट्टर हाडाचा सैनिक होता तो, कुठेही न विकला जाणारा. हां, आम्ही हे तीनशे रुपयांनी पाचशे रुपयाने बोलवणारे ते हे नव्हते. अरे ही शाखेची विजिट होती, या काय मीटिंग आणि सभा नव्हत्या या. साहेबांचा हा जो कलच असा होता की फक्त त्या विधानसभेतल्या त्या शहर शाखेला भेट देणं, आणि ती भेट साहेबांनी दिली होती. आणि जो क्राऊड आला, आता आम्हाला आवरताना आमच्या नाकी नऊ आले, तर ह्यांना बोलायला काय जातंय.
माझा शब्द बोललो. गाव.